महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, या देशाचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, बहुजन स्त्रियांचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, तुम्हा आम्हाला गुलामीच्या बंधनातून मुक्त करून मानवी जीवन जगण्यासाठी जो सद्जन्म दिला, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते आयुष्यमान दिनकर अण्णा पाटील हे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवित आहेत. त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष तसेच RPI एकतावादी या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. खऱ्या अर्थानं एक लोकनेता जो सामान्य माणसाची जाण असलेला नेता हा विधान भवनामध्ये पाठवायचा आहे, याच्यासाठी पक्ष स्वयंस्फूर्तीने आपला पाठिंबा जाहीर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर मी पुढील विनंती करतो की
सर्व पत्रकार बांधवांनो, आपणा सर्वांना ज्ञात आहे, विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि नाशिक पश्चिम हा अत्यंत जिल्ह्यातला प्रतिष्ठेचा असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांचे परिचयाचे, आपल्या कुटुंबाचे सदस्य आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये सर्व समाज घटकांशी ज्यांचे सलोख्याचे जिव्हाळ्याचे संबंध आहे, ज्यांचे स्नेहाचे संबंध आहे, ते कोणत्याही प्रसंगी कोणत्याही नागरिकासाठी नेहमी धावून जाणारं असं व्यक्तिमत्व आहे. गेले 35-40 वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. असे अत्यंत सक्षम आणि उमदे उमेदवार या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये आपल्यासाठी लाभलेले आहे आणि म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे की हा मान हा सातपूर विभागाला मिळाला पाहिजे आणि ह्या दृष्टिकोनातून आपण सर्व सातपूर परिसरातल्या या मतदारसंघातले रहिवासी आहोत. मी संपूर्ण महाराष्ट्र जरी फिरत असलो तरी मी माझं गाव सातपूर सांगतो आणि हा आपल्याला सगळ्यांना अभिमान आणि स्वाभिमान आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना मी त्यांना काल सांगितलं की गेल्या 3-4 महिन्यापासून युती आणि आघाडीसोबतच्या चर्चा सुरू होत्या, परंतु आपला जो मागणीनामा आहे, माझा मागणीनामा हा दोन्ही आघाड्यांनी अजूनही निर्णयाप्रत ठेवलेला आहे, परंतु मी मात्र थांबलेलो नाही. मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचना केलेली आहे, आदेश दिलेले आहे आणि त्या भागामध्ये आपला जवळचा, आपल्या परिचयाचा, आपल्याला भविष्यात कामी येणारा अशा उमेदवाराला समर्थन देण्याचा आमच्या पक्षाने जाहीर केलेला आहे. आणि मला आनंद हा वाटतो की मी ह्या मतदारसंघामध्ये राहतो. या मतदारसंघाचं खूप मोठं भूषणावं असं काम आहे आणि उद्या जर दिनकरांना 100% निवडून येणारच आहे, पण मताधिक्याने निवडून आले तर निश्चितपणे आपल्या सगळ्यांची मान उंचावणार आहे. सातपूरकरांना हा अत्यंत मोठा असा मोलाचा हे मिळणार आहे, ठेवा असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने त्यांना समर्थन जाहीर केलेलं आहे. आजपासूनच आमचे समस्त कार्यकर्ते त्यांच्यासोबत प्रचारामध्ये सहभागी होतील आणि एखाद्या जाहीर सभेसाठी मी देखील त्यांच्यासाठी उपलब्ध असणार आहे, असं आज या ठिकाणी मी नमूद करतो आणि आमच्या पक्षाचा त्यांना पाठिंबा मी जाहीर त्यांना एक पक्ष
अण्णा इकडे, अण्णा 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 अण्णा.
येस येस, ते जरा धरा ना नीट.
तुम्ही भाऊ थोडं जवळ असतोच मध्ये या ना.
Thank you.
अण्णा एक मिनिट.
आणखी 2 दिवसात जेवढे लोक येतील तेवढे घेऊन या.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातल्या निवडणुकीच्या दरम्यान अतिशय चांगला प्रतिसाद मतदारसंघात वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं, वेगवेगळ्या पक्षाची माणसं पाठिंबा दर्शवतात. त्याच पद्धतीने आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी पाठिंबा दर्शविला आहे. त्याच पद्धतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी आदेश पगारे यांनी सुद्धा, जिल्हा अध्यक्ष यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवला आहे. मी या दोन्ही पक्षप्रमुखांना धन्यवाद देईन, अण्णासाहेबांना पण आणि आदेश पगारेंना पण.
आणि त्यांना खात्री आहे की नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा चांगल्या प्रकारे सर्वांना बरोबर घेऊन विकास होणारे, कामे होणारे, सगळ्यांना न्याय मिळणारे, न्याय देण्याचा प्रयत्न करणारे. त्यामुळे मला खरंच आज खूप आनंद झाला की माझे सगळे मित्रपरिवार एकत्रितरित्या माझ्या विजयासाठी प्रयत्न करत आहेत. विजय 100% होणार आहे, कारण सगळ्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे मी अजूनही नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना एक नम्र विनंती करीन की आपल्या मतदारसंघात 10 वर्ष आमदारांनी कामं केले नाही आणि एक गुन्हेगार प्रवृत्तीचा उमेदवार असल्यामुळे नागरिकांना पर्याय म्हणून माझ्याकडे सर्व मतदार बंधू भगिनी बघत आहेत आणि मी निश्चितपणे न्याय देण्याचं काम करेन. रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.
नाशिकचे आमदारच नाही, या नाशिकचे खासदार हवे आहेत आपल्या नाशिकला. मी तर अभिमानानं सांगतो की अण्णा नक्कीच आता आमदार होऊन येणाऱ्या काळात आपल्याला खासदार व्हावात एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वतीनं अण्णांना जाहीर पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.